नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, आज 8 जानेवारी 12 वाजता पैसे येणार लाडक्या बहिणींना. तिथं 1500 रुपये नंतर लगेच 2100 रुपयांचं गिफ्ट आणि मोठं साडीचं सुद्धा गिफ्ट मिळणार आहे. पैठणी साड्या आहेत, 7 पैठणी साड्या. बघा, इथं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. 5 बँकेत आणि पोस्टात पैसे येणार आहेत. कोणत्या? फक्त 5च बँक आहेत बघा ज्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि तुम्हाला एक काम करायचं आहे, त्याची तारीख 11 आहे. 11 तारीख ही अंतिम तारीख असणार आहे. जर तुम्ही हे काम केलं नाही तर मात्र तुम्हाला पैसे येणार नाहीत. जानेवारीच नाही, डिसेंबरचं सुद्धा राहिलेले सुद्धा पैसे येणार नाहीत. नवीन GR आलेला आहे. नवीन मकर संक्रांतीचं गिफ्टसुद्धा आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. 13 जिल्ह्यांमध्येच हे वाटप सुरू राहणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती आपण देणार आहोत. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट सगळ्यात सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत असते. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं एक गिफ्ट आता आपल्याकडून सुद्धा असणार आहे. बघा, 11 जानेवारी अंतिम तारीख आहे, जे तुम्हाला मी आता सांगणारच आहे 2 मिनिटात तुम्हाला काय काम करायचं आहे, ज्याच्यासाठी 11 तारीख अंतिम आहे. आज 8 जानेवारी आहे आणि आज 12 वाजल्यापासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. आज पहिल्या टप्प्याचं वाटप हे जानेवारीच्या मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयानंतर लगेच 2100 रुपयांचा हप्तासुद्धा मिळणार आहे. काय आहे सगळी डिटेल आपण पाहणार आहोत. परंतु तर सरकारनं तुम्हाला माहिती आहे की काही महत्त्वाच्या बँकांना तिथं प्राधान्य दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये पैसे अगोदर येतील आणि पोस्टात पैसे येणार का नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला मी सांगणार आहे 13 जिल्ह्यांची जी यादी आहे ती ज्या सगळ्यात महत्त्वाचे जिल्हे आहेत ते जिल्हे कोणते आहेत, तुमचा जिल्हा त्यात आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कमेंट करायची आहे की तुमचा जिल्हा कोणता, तुमची बँक कोणती आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे आलेले आहेत हे सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे मी तुम्हाला डिटेल तुम्हाला सांगेल की तुम्हाला पैसे येणार आहेत की नाही आज. आणि त्याच्याबद्दल नवीन एक GR आलेला आहे, काय नवीन GR आहे आणि मकर संक्रांतीचं गिफ्ट काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सगळे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. परंतु चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा महत्त्वाच्या अपडेटसाठी. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे, आज पुन्हा आता हप्त्याचे वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आणि किती रक्कम येणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार नाही. बघा, आज 8 जानेवारी आहे आणि सरकारनं असं ठरवलेलं आहे, शिंदे यांनी असं म्हणलेलं आहे की आता 2-3 दिवसच राहिलेले आहे मकर संक्रांती, तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पटकन वाटप करा असा मोठा धडाकेबाज निर्णय आता इथं घेण्यात आलेला आहे. बघा, लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे वाटपाचा कार्यक्रम हा सुरू झालेला आहे. आजपासून 12 वाजल्यापासून पुढे पैसे येणार आहेत, परंतु हे पैसे टप्प्याटप्प्यानं वाटप होणार आहेत. लक्षात घ्यायचं आहे, टप्प्याटप्प्यानं पैसे वाटप होणार आहेत. हळूहळू पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहेत. बघा, जर तुमच्या खात्यावरती पैसे यायला पाहिजेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी जे काम सांगत आहे ते तुम्हाला काम करावं लागणारच आहे. 11 तारखेच्या आत हे तुम्हाला काम करावं लागणार, कारण हे जे वाटप आहे ते बघा 8 जानेवारी म्हणजे आज, उद्या आणि परवा 3 दिवस चालणार आहे. 8, 9 आणि 10 हे 3 दिवस वाटप चालणार आहे. कारण परत सोमवार आहे, 11, 12, 11ला शनिवार, परत 12ला रविवार आहे. तर 11 तारखेपर्यंत हे 4 दिवस वाटप चालणार आहे. त्यामुळं 11 तारखेच्या अगोदर हे तुम्हाला काम करायचं आहे. जमलंच तर ते आजच काम करून घ्या, कारण जवळपास बघा आता सरकारच्या माहितीनुसार 20 ते 25 लाख लाडक्या बहिणींचं अजूनही आधार कार्ड सीडिंग झालेलं नाही. हे काम तुम्हाला आजच करून घ्यायचं आहे. जर तुम्ही आज काम केलं नसेल तर तुम्हाला करावं लागणार आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल की माझं आधार सीडिंग झालं आहे, बघा तुमचं आधार सीडिंग झालेलं नाही. भरपूर लाडक्या बहिणींचं आधार सीडिंग झाला ना वाटतंय फक्त, पण झालेलं नाही ॲक्च्युअलमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं काही लाडक्या बहिणीचं अकाउंटच ब्लॉक झालेलं आहे. तर हे सगळं चेक तुम्हाला आज करायचं आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला अजून जर डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर याच्यामधलं एक कारण तुम्हाला 100% असू शकतं. एक तर तुमचं अकाउंट ब्लॉक झालेलं आहे किंवा तुमचं आधार कार्ड अनलिंक झालेलं आहे, ॲक्टिव्ह तिथं झालेलं नाही, ॲक्टिव्ह तिथं दिसत नाही आहे. जरी पहिले हप्ते आले असतील तरी आता अजून एकदा परत तुम्ही चेक करा, नाहीतर तुम्हाला पुढचा जानेवारीचा सुद्धा हप्ता येणार नाही. आता बघा, काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना एकही हप्ता आलेला नाही अशा लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत डिसेंबरचे हप्ते आले आणि त्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही त्यांना फक्त 1500 मिळणार. परंतु जर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता आला नसेल तर त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल 2100 मिळणार का दादा? बघा, 2100 हे आता तरी मिळणार नाहीत. 2100 हे तुम्हाला एप्रिलपासून मिळणार आहेत. त्यामुळं कोणीही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लगेच तिथं पैसेसुद्धा मिळतील. परंतु जर तुम्ही जी निकषाची यादी आहे बघा, आता निकष ही काय अर्ज पडताळणी आहे काय सरसकट लावलेली नाही, सरसकट अर्ज पडताळणी कोणाचीही लावलेली नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, तुमची अर्ज पडताळणी होणार नाही. फक्त ते 10 ते 15 लाख लाडक्या बहिणींची अर्ज पडताळणी केली ती ज्यांची तक्रार आली होती. आता ज्यांची तक्रारच गेली नाही त्यांनी काही घाबरायचं कारण नाही, तुम्हाला तुमचं नाव यादीत फिक्स असणार आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे नवीन गिफ्टबद्दल मकर संक्रांतीचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं 7 तुम्हाला मी आधीच म्हणलं होतं की पैठणी साडी मिळणार. बघा, आता पैठणी साडी कोणाला मिळणार? आता हे पैठणी साडी जे गिफ्ट आहे ते आपल्याकडून आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, लाडक्या बहिणींना आपण स्वतःहून तिथं हे पैठणी साडी गिफ्ट देत आहोत मकर संक्रांतीसाठी. मकर संक्रांतीसाठी 7 पैठणी साड्या आपण स्वतः देणार आहोत, परंतु त्यासाठी 2च अटी आहेत. एक म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल पाहिजे आणि हा आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पाहायला पाहिजेत. ज्या लाडक्या बहिणी आत्तापर्यंत म्हणजे गेल्या आठवड्यातले आणि या आठवड्यातले सगळे पूर्ण व्हिडिओ जे पूर्ण व्हिडिओ बघत असतात, कारण बघा तुम्ही जे काय करताय ते आम्हाला सगळं कळतं. बॅकएंडला आम्हाला माहीत असतं कोण कोण व्हिडिओ पूर्ण बघतं, कोण चॅनलला सबस्क्राईब करतं, कोण व्हिडिओ शेअर करतं. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल, जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत असाल 2 आठवड्यातले आणि जर तुम्ही व्हिडिओ शेअर करत असाल तर तुम्हाला आम्ही स्वतःहून तिथं पैठणी साडी पाठवणार आहोत. ही स्वतः गिफ्ट आपल्याकडून असणार आहे लाडक्या बहिणीसाठी. मकर संक्रांतीचं गिफ्ट हे लाडक्या बहिणीसाठी असणार, कारण तुमच्यासाठी हे आपण स्वतः गिफ्ट ठरवलेलं आहे. आता बघा, नवीन GR आलेला आहे सरकारकडून. तो GR आहे तो म्हणजे जे काही घरे आहेत त्यासाठी संदर्भात नवीन 20 लाख घरे लाडक्या बहिणीच्या खात्यावरती येणार आहेत. साठी नवीन GR आलेला आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की जी महिला लाडकी बहीण योजनेत पात्र आहे तिला 100% तिथं घर मिळणार आहे. फक्त तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. कुठं तर ग्रामपंचायतमध्ये घेऊन जायचे आहेत. ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं सांगायचं की आम्हाला घरकुलचा Form भरायचा आहे. ग्रामपंचायत किंवा तुमची पंचायत समिती असेल तिथं जाऊन तुम्ही हा Form भरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता 5 बँका कोणत्या आहेत ज्यांना प्राधान्य दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ज्या बँकेना प्राधान्य दिलेलं आहे ती म्हणजे SBI आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे, ॲक्सिस बँक आहे, ICICI bank आहे, HDFC आहे. अशा महत्त्वाच्या 5 बँकेंना इथं बघा प्राधान्य दिलेलं आहे. नंतर पोस्टात पैसे येणार का? हो, पोस्टात सुद्धा पैसे येणार आहेत. त्यामुळं कुणी घाबरू नका, पोस्टात पैसे येणार आहेत आणि ह्या 5 मी ज्या बँका सांगितल्या त्याच्यात पैसे येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल मग आता ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार? तर तुम्हाला सांगतो ते जिल्हे कोणत्या ज्यांना प्राधान्य दिलेलं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचा रायगड जिल्हा आहे, जिथून वचनपूर्ती सोहळा पार पडला, रायगड जिल्हा आहे. परत पुणे जिल्हा आहे, परत सातारा जिल्हा आहे, मुंबई जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती आहे, परत तिकडे म्हणलं तर <clears throat> Dharashiv आहे. धाराशिवनंतर आपल्याला जर आपण बघितलं तर कोल्हापूर आहे, सातारा आहे, नाशिक आहे, सांगली आहे, असे महत्त्वाचे जिल्हे तिथं वाटप आज होणार आहे. त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका. आज 12 वाजल्यापासून पुढे हळूहळू टप्प्याटप्प्याने पैसे आहेत येत आहेत. बघा, एकदम पैसे कोणालाच येणार नाही आहेत. एका पहिल्या टप्प्यात 5 लाख लाडक्या बहिणींना, परत पुढच्या टप्प्यात 5 लाख, अशा दिवसभर हळूहळू ट्रान्झॅक्शन्स हे चालू राहतील. आता ज्या लाडक्या बहिणी जर समजा तुम्ही म्हणाल मला पैसे नाही आले, जर तुमचं अर्ज पडताळणीमध्ये जर अर्ज गेला असेल तर तुमचा जोपर्यंत अर्ज पडताळणी होत नाही तोपर्यंत तुमच्या यादीत नाव येणार नाही आणि त्यानंतरच तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जानेवारीचा हप्ता हा आलेला असेल. तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला साडी पैठणी मोफत पाहिजे असेल, पैठणी साडी आपण देणार आहोत 7 कलरच्या, तर तुम्ही पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघून जे कमेंट्स करतील, चांगल्या कमेंट्स आणि व्हिडिओ शेअर करतील, अशा ज्या 4 गोष्टी करतील त्यांना 100% आपण मकर संक्रांतीसाठी गिफ्ट हे देणार आहोत. त्यामुळे हे काम करा आणि आपल्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल धन्यवाद. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.